NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
पुण्यात कोथरूडमध्ये पुरुषावर अत्याचार करणाऱ्या महिलेवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पती-पत्नीच्या केसमध्ये मदत करते असे सांगत एकाला 2 लाख रुपयाची खंडणी मागितल्याचा आरोप त्या महिलेवर करण्यात आला आहे. मुंढवा पोलिसांनी या प्रकरणी त्या महिलेला वकिलांच्या विरोधात खंडणीचा गुन्हा दाखल केला असून तपास करण्यात येत आहे. धक्कादायक म्हणजे या महिला वकिलाच्या विरोधात कोथरूड पोलिसात याआधी एक गुन्हा दाखल झालेला आहे. पुरुषावर अत्याचार करून व्हिडिओ आणि फोटोच्या मदतीने ब्लॅकमेल केल्याचा आरोप त्या महिलेवर करण्यात आला आहे. आता त्याच महिलेवर आणखी एक गंभीर गुन्हा दाखल झाला आहे. यातील फिर्यादी यांचे त्यांच्या पत्नीसोबत कौटुंबिक न्यायालयामध्ये केस सुरू आहे. या केसमध्ये मदत करते असे सांगून फिर्यादीला गौरी वांजळे यांनी जवळीक साधत मी हायकोर्टमध्ये वकील आहे, तुला मदत करते असे म्हणून 38 वर्षीय फिर्यादीला जवळीक साधत त्याच्यासोबत लगट करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर ब्लॅकमेलिंग करत फिर्यादीकडून खंडणी मागितली. दरम्यान तक्रारदारकाला फसवणूक झाल्याचं लक्षात येताच मुंढवा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली. पोलिसांकडून महिलेला तपासासाठी नोटीस बजावली आहे. लवकरच चौकशी केली जाईल असे सांगण्यात येत आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.